नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमधून स्वागत हा. आणि आज आम्ही परत एकदा घर मोडण्यानं काम लिधा. आणि हेरा हेरा इसा घर हा, हेरा तेवढं जरा किरण पडना. आणि ते आम्ही घर मोडण्यानं काम लिधा आणि ती चालू करा आता. तर शेवटपर्यंत हेरत राहा, तुम्हाला संपूर्ण व्लॉग दाखवणार हा. आणि हेरत राहा. जय आदिवासी कातकरी. हेरा अविनाश पवार, अविनाश हाय कर. हां. हेरा यो पोपट पवार, अरे पोपट पवार हाय कर. हां. <laughs> अमित. हां, हेरा अमित हा. आणि हेरा ई वडा मोठा घर हा. अटून इकडं इकडं नवीन बांधलेला आहे. हेराही नवीन बांधलेला हा. आणि इकडं ई अर्धे बाजूलाही मोडूला हा. ई सगळा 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 ई गोडा असा घर हा, ई मोडूला हा. आणि हेरा आता ई घर हेरा मधीच बांधलेला हा. हेरा असा मधीच बांधलेला आहे घर. हेरा इकडं घर हा आणि ते तिकडं घर हा आणि मधीच नवीन बांधा हा. पण ही जे हा, ही घर नाही मोडला हा, ही तसा ठेवला हा. आणि ही एके बाजून हा, हीच मोडला हा. हेरा हेरा ही यो पोपट पवार हा वडाच काढला हा. 2 फुटे मुकदम, 2 फुटे मुकदम, सॉरी, पोपट मागना. यो 2 फुटे मुकदम हा. यो 2 फुटे मुकदम हा वडाच इकडं काढला हा, इकडं काढला, इकडं इकडं काढला हा. आणि अटून इकडं नाही काढला. हेरा हेरता हेरता वडा कावला काढा हा. अजून काढवला ना थोडा. हेरा हेरा किसा माणसा कवला वाहतूक करत, बाया माणसा. हेरा ही वडा मोठा असा घर हा.
आणि एक बाजू काढी, हेराही समोरली बाजू काढी आणि त्या एक बाजू रहणी तशीच, कारण ती एके भाऊसनी हा तो काय बांध नाही. आणि हा जो दुसरा भाऊस हा तो बांध त्याने वडी बाजू ही काढी. ही पहिली बाजू हा आणि दुसरी बाजू हेरा ही दुसरी बाजू हा. अजून मागली बाजू पण हा. हेरा हेरता हेरता एक बाजू मोकळी हिनी, हेरा ही दुसरी बाजू पण मोकळी हिनी आणि अजून तिसरी बाजू हा, अजून एक बाजू मांगा हा. हेरा ही तिसरी बाजू हा, ही मागली बाजू. हेरा ही वडे हा आणि यातली अर्धी बाजू तिकडे बाजूला ठेवला हा. तो हरा 2 फुटे मुकदम बिसना वडी बाजू तिकडे ठेवला हा आणि तटून इकडं बाजू काढला आहे. ए मुकदम 2 फुटे मुकदम हाय कर की. हा अरे हा हलव की हात, हलव की हात, हायसा हायसा हलव की काहीतरी हलव. हा हायसा हलव ना काहीतरी. हेरा हे दोन हा हेरा तटून तिकडं काढला हा. हा हेराही वडा वडा कवला काढा आणि वडा कवला राहणार, वडा कवला हिनात की हेराही हद्दीवर लेसा काढान आणि वडा काढा हिनात की लाकडा काढून लेवला. हेराही ऑटोमिसा काढीन ऑटो ठेवीन त्या लेवला. हेरा हेरता हेरता सगळा कवळा काढीन हिनान. आता तिकडं सोरा वासा काढत ते बाजूला हेरा वासा काढजत.
हेरा वडा वासा काढात. अभि हाय कर. हेरा अभि काम करीन भंगना. वडा वासा काढात, कवळा काढात. हेरा एक बाजू करीन वासा काढीन हिनात आणि ती दुसरी बाजू काढूला राहणी.
आता ही ओढ आधी जाऊन देस. जेवला जेवला ही आधी ओढत म्हणजे यातले मोकलाय ना, एका अंगावर सगळा माणूस ना.
वासा जाऊ दे आधी, वासा. वासा जाऊ दे.
वासा जाऊ दे जिस माका आधी ये आता.
अरे एक वाजणार.
एक अर्धा तास थांबलं काय ते मर.
गेला.
गेलो काढतोय, फोटो काढतोय तो बाबा ह्यो.
चला चला, आपण हे वाचतो टाकू.
घेरात
मग त्याचा वासा आता इकडे फेकू लावत.
आता वडा जाणार सगळं
अरे वासा काढा की एक राणा. वासा वासा.
हेरा मित्रांनो जेवला सुट्टी करी. आता लाकडा काढ हिनात सगळा. आता या भिंती काढलात. हेरा हेरता हेरता घराने सगळा वासा लाकडा कवला सगळा का टाका. हेरा सगळा हिना. मित्रांनो हेरा एक आमने छोटासा बाळ हा. हेरा हेरा दगडा उकलून इकडे टाकू. थोडी बारीक थोडीशी भीत पाडी, थोड्या दगडा उकली टाकून बाजूला.
वासा थोडा काढून यावं.
दादा बाजूला हळू सगळं पुढे जायचं. दादा इकडे, दादा इकडे. दादा होय, वासा हेर वरला काढेल नाही.
हा
वासा काढेल नाही वरला.
आपली सिस्टीम करी.
शूटिंग रे हेरा. फोटो काढतो ऐसा करते हुए है.
फोटो काढ ते.
हेरा कशी भीत पाडतो.
आणि ते पडशील बसणार ते मग व्हायचंच अगदी. आणि हे समज
हेरा तिकडं दगडा वाहतूक काम चालू हा. अरे वायर चालू आहे, वायर
वाजणार खाल्लं तिथे.
नाही करडाची.
नाही तर तिथे डबल आम्हा जर वर अशी चांबडा नाही कुठे. यातली वायर काय आम्ही आणि कोणत्या पोराच्या आणि ती
होय, वासा वरला पाडा दी.
वासा काढला होता, वासा आधी.
बिशीन उखरत. तेच ना बसा. आणि बिशीन चांगल्या दगडा काढजत एक एक.
हेरा कोडा लाकूड दिघा ती.
आणि आठ गडी लागणार त्याला.
आठ गडी चार हात.
अबे, एक मिनिट, टर्न मारा. हाय ते वर घ्या, आम्हाकडे धरू. अबे, लांबड्या, ये टर्न मार मार.
हेरा दगडा काढजत.
ए, फरजा मजर पड. जसं की पिक्चर हेरत, ते पिक्चर हिसाब हेरत.
हा. काढला बा, तुमचा फोटो काढला.
होडी असेल तरी आम्ही पडू.
बारा हेरा या जुना बारा हेरा. जुना बारा हा त्या. हेरा एका दिवसात वाडा काम करी ठेवा. हेरा इसा जुना घर हा. ते एका साईडला ठेवलेला. हेरा इसा जुना बारा हा त्या. हेरा इसा जुना बारा हा. हेरा इसा वासा हाती. हेरा इसा पहिला जुना खांबा हात. जुने घराना हेरा ये इसा ये जोता घडवलेला हाती इसा जुने घराना. आता अट मोडीन नवीन घर बांधूला हा. हेरा ही वाडा काम करा हा. या भीती राहण्यात त्या तो घरमालक करणार हा बाकीना काम. हेरा या दगडा अट टाक्यात, अर्ध्या या अट टाक्यात. तो म्हातारा पाऱ्या ऑफिस ना. हेरा ही वाडा आम्ही एके दिवसात करा काम. हेराई इसं ठेवा करीन काम आम्ही. आणि हेरा ही भिंत आणि ही वडी भिंत तो घरमालक काढणार हा. आणि आम्ही वडे एके दिवसात ती काम करा हा. आम्ही रोजावर कामाला हाताव. एके दिवसात आम्ही वडा काम करा हा. तेरा त्या तिकडं दगड टाक्यात आणि ही भिंत राणी त्या.
हेराई आवेनी यो एक भुंग मारा. अरे ऐक ना. तर चला मित्रांनो, आता आम्ही सुट्टी नाही, आम्ही आता सुट्टी करू. हेरा आता आम्ही सुट्टी करून आम्ही सुट्टी नाही आणि राहिलेलं काम जी हा ती तो घरमालक करणार हा. आता आम्ही सुट्टी नाही. तर तुम्हाला यो व्लॉग कसा वाटना तो कमेंट करीन नका आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही मित्रांनो शेअर करा. आणि आता अटच आम्ही थांबू, तोपर्यंत टाटा बाय बाय.